मंत्री गुलाबराव पाटील यांच्या लक्ष्मी संदर्भातील विधानामुळे मोठा वाद निर्माण झालाय. एक तारखेला घराबाहेर खाटा टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे, त्यांच्या या विधानावरती टीकेची झोड उठली आणि मग या विधानानंतर निर्माण झालेल्या वादावरती स्पष्टीकरण देताना गुलाबरावांनी अकलेचे तारे तोडले. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म, लक्ष्मी येणार. उठ बघता काय झोपलायस, उठ.
वेगळी वेगळे अर्थ निघाले. लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय, नोटा होता काय? लक्ष्मी माझी माय बहीण पण असती.
नाव गुलाबराव पाटील, सरकारसाठी समस्या जटिल असं म्हणण्याची वेळ आली आहे. एक डिसेंबरला घराबाहेर खाट्या टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे असं विधान त्यांनी मतदारांना उद्देशून केलं. पण यावरून टीकेची झोड उठताच गुलाबराव पाटलांनी स्पष्टीकरण देताना नव्या वादाला तोंड फोडलं. कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसे नव्हे तर आई बहिणी सुद्धा असतात असं गुलाबराव म्हणाले.
लोक हुशार आहे. बावीस तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, एकवीस तारखेला आमदारकीचं, वीस तारखेला, अठराला लय लक्ष्मी फिरली, दारुदार फिरली. उठ बघता काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म, लक्ष्मी येणार. उठ बघता काय झोपलायस, उठ.
येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू त्या. काल वेगळी वेगळे अर्थ निघाले. लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय, नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल. लक्ष्मी माझी माय बहीण पण असती. तुम्हाला माहित नाही का माझ्या बाळांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं.
जर मंत्री गुलाबराव पाटलांच्या म्हणण्यानुसार लक्ष्मीचा अर्थ हा आई बहिणी असा होतो तर घराबाहेर खाटा टाकून झोपण्याचा संदर्भ कशासाठी? ते मतदारांच्या खाटेवर लक्ष्मी नावाची बाई आणणार आहेत का? मंत्री गुलाबरावांचं हेच गुलाबी स्वप्न आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
आमची लक्ष्मी इतकी हलकी आहे की अशी रातोरात कोणाच्याही दारात जाऊन उभी राहिला. कुठल्या लक्ष्मीचं दर्शन देणार आहात? घाणेरड्या मार्गाने कमवलेली ह्यांची लक्ष्मी आणि तिला नाव लक्ष्मी बोलतात. म्हणजे तुम्ही देवदेवतांचं, महिलांचा अपमान करताय.
त्यांच्या शब्दामध्ये किंवा त्यांच्या एकंदर वाक्यामध्ये त्यांची मानसिकता कळते. परत एक तारखेनंतर लक्ष्मी दर्शन होईल म्हणजे तुम्ही आतापर्यंत दोन हजार चौदा नंतर हा महाराष्ट्राच्या निवडणुकीचा पायंडाच चेंज केलाय. वारे माप पैसा वाटप होतो हे त्याचं ह्यांच्या वाक्यातून ते सिद्ध होतं.
विशेष म्हणजे गुलाबराव पाटलांनी शिवसेनेच्या बंडाची तुलना सात मराठा सरदारांशी केली. वेडात मराठे वीर दौडले सात या कवितेचा संदर्भ देत आम्ही चाळीस होतो असं विधान केलं. इतकंच काय, आपल्याकडे नगरविकास खातं असून त्यात माल आहे असंही गुलाबरावांनी म्हटलं. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग काय करतंय हा प्रश्न उपस्थित होतोय.
आणि आता तर नगर विकास खाता आपल्याकडे आहे.
बेमाल है नगर विकास में. आपल्याला वचन देतो, पाणी पुरवठा योजनेकरता जे राहिलेले पैसे असतील काय असतील काही सांगा. अंडर गटर वॉटर काही लागत असेल आणा प्रस्तावाना, गल्ल्याची कमतरता नाही.
वेळात वीर पळाले सात, तसे आम्ही चाळीस होते, चाळीस. विचार केला नाही मंत्रिपदाचा, मंत्रिपदाला लात मारली, काय साडी काय डोंगर सगळं केलं. आणि अडीच वर्ष आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहिले.
मतदानापूर्वी रात्रीचा खेळ चालतो हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे निवडणुकात मतदारांना पैसे वाटतो आणि मतं विकत घेतो अशी कबुलीच एक प्रकारे गुलाबराव पाटलांनी दिली आहे. पण यावर स्पष्टीकरण देताना लक्ष्मीचा अर्थ आई बहिणी होतो असं स्पष्टीकरण देत गुलाबरावांनी समस्त महिलांचाही अपमान केलाय. त्यामुळे एकनाथराव शिंदे गुलाबरावांना आवरा, अन्यथा घराबाहेर खाट्या टाकून झोपा म्हणणाऱ्या गुलाबरावांमुळे शिवसेनेची खाट पडल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Pudhari news.